नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता जानकी घरी येताच नाना सत्याचा उलगडा करत आपल्यालाच ऐश्वर्याने जिन्यावरून ढकललं होतं. आज आपली जी अवस्था झाली ती फक्त ऐश्वर्यामुळे, हे सत्य सर्वांसमोर येताच आता जानकी ऐश्वर्याला कोणती शिक्षा देईल हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं की ऐश्वर्याने आता जानकीला तिच्यावर खोटा आरोप करत तिला घराबाहेर काढलेलं असतं. नानांना ढकलण्याचा आरोप जानकीवर लागल्यामुळे सुमित्राताईसुद्धा खूप चिडलेल्या असतात आणि जानकीला घराबाहेर काढलेलं असतं. आता स्वतःच्या बायकोच्या सन्मानासाठी ऋषिकेशसुद्धा जानकी आणि ओवीसोबत घराबाहेर पडलेला असतो. परंतु या सगळ्यावर मात करत आता जानकीने शेवटी स्वतःचा खरेपणा सिद्ध केलेला असतो. आपल्या स्वतःच्या घरासाठी, आपल्या माणसांसाठी जानकीने केलेला त्याग आता सर्वांनाच दिसू लागतो. आता ज्यावेळी सारंगने ऐश्वर्याच्या नादी लागून पाच कोटीचं कर्ज घेतलेलं असतं, त्यावेळी आता सावकाराने तर घराचा लिलाव करायचं ठरवलेलं असतं. परंतु या प्रसंगातून सुद्धा जानकीने आपल्या घराला वाचवलेलं असतं. आपल्या घरावर आलेलं संकट तिने परतवून लावलेलं असतं आणि घराचा खरा मालक कोण आहे हे सर्व जगासमोर आणलेलं असतं. सर्व गावकऱ्यांना ज्यावेळी सत्य कळतं त्यावेळी सर्वच जण खूप खुश होतात. आता जानकीने ऐश्वर्याला दिलेला शब्द खरा केलेला असतो की खोटं कपाळी नाणं लावलं तरीसुद्धा ही जानकी त्या नाण्याप्रमाणे खोटी ठरत नाही. आता ही जानकी अगदी वाजत गाजत पतीसहित आणि मुलीसहित त्या घरात गृहप्रवेश करेल हा जानकीचा शब्द आहे आणि शेवटी जानकीने तो शब्द खरा करून दाखवलेला असतो. सुमित्राताईंनी आता जानकीचं अगदी थाटामाटात औक्षण केलेलं असतं. आदेश भाऊजी, सुचित्राताई असे बरेच पाहुणे मंडळीसुद्धा आलेले असतात आणि आता जानकी, ऋषिकेश आणि ओवी यांनी मानसन्मानाने घरात गृहप्रवेश केलेला असतो. आता नानांचे अश्रू अनावर होतात. नानांना सगळा काही प्रसंग आठवू लागतो. तर त्यानंतर आता जानकी आणि ऋषिकेश नानांना देवघरात घेऊन जातात. त्यावेळी जानकी नानांना शब्द देत म्हणते, नाना, हे कोलमडलेलं घर मी लवकरात लवकर उभं करणार आहे आणि तुम्हालाही स्वतःच्या पायावर उभं करणार आहे. तर त्यानंतर आता जानकी देवाजवळ प्रार्थना करत म्हणते, देवा, जरी मी या घरामध्ये आले तरीसुद्धा माझ्यावर लागलेला कलंक अजूनही पुसला गेला नाही आहे. मी नानांना ढकललं असा माझ्यावर कलंक लागला आहे, परंतु आता तो मला कलंक पुसायचा आहे. तू ज्याप्रमाणे आत्तापर्यंत मला साथ दिलीस त्याचप्रमाणे पुढेही देशील आणि म्हणूनच मला तुझ्या आशीर्वादांची गरज आहे. तर आता जानकीने नानांना शब्द दिल्याप्रमाणे जानकी आता नानांना हळूहळू त्यांना चालायला शिकवते, हळूहळू स्वतःच्या पायावर त्यांना उभं करते. आता हळूहळू नानाही बोलू लागतात.
बोलण्याचा प्रयत्न करू लागतात, चालण्याचा प्रयत्न करू लागतात. आता हे दृश्य पाहून ऐश्वर्याला मात्र धक्काच बसतो. तर ऐश्वर्या जानकीला म्हणू लागते, स्वतःहूनच नानांना ढकलायचं आणि आता खोटेपणाचा आव आणत, सोंग आणत पुन्हा एकदा नानांना बरं करण्याचा प्रयत्न करत आहेस, लाज नाही का वाटत? परंतु त्याचवेळी नाना खूप चिडतात आणि म्हणू लागतात, थांब, एक शब्दही बोलू नकोस. असं म्हणत आता नाना घरातील सर्वांनाच एकत्र यायला सांगतात. तर आता सुमित्राताई विचारतात, काय झालंय, तुम्हाला कसला त्रास होतोय का? नाना म्हणतात, नाही, आता मला कुठलाही त्रास होत नाही, कारण माझा मुलगा आणि माझी सून परत या घरात आली आहेत आणि म्हणूनच आता मी कोणालाही घाबरत नाही. आत्तापर्यंत घाबरून मूग गिळून गप्प बसलो होतो का? तर या घरासाठी, माझ्या सुनेसाठी आणि माझ्या मुलासाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या ओवीसाठी, माझ्या नातीसाठी. हे ऐकल्यानंतर जानकी विचारते, नाना तुम्ही हे काय बोलत आहात? ओवीसाठी म्हणजे नाना नक्की काय झालं आहे? नाना म्हणतात, हो जानकी. जानकी, ऋषिकेश, मला माहीत आहे तुमचा माझ्यावर पूर्ण विश्वास होता, परंतु ज्या क्षणी मी सर्वांना म्हणालो की जानकीने मला ढकललं त्याचवेळी तुमचा माझ्यावरचा विश्वास उडाला असेल, मी तुमचा विश्वासघात केला असंच तुम्हाला वाटलं असेल, परंतु त्यामागेसुद्धा कारणच होतं. ऋषिकेश विचारतो, नाना? नाना म्हणतात, हो ऋषिकेश, कारण या ऐश्वर्यामुळे, या ऐश्वर्यानेच मला जिन्यावरून खाली ढकललं होतं, परंतु ज्या क्षणी मी हे सत्य सांगेन तर त्या क्षणी तिने मला सांगितलं होतं, जर तुम्ही बोलण्याचा प्रयत्न केला तर ती ओवीच्या जीवाचं बरं वाईट करू शकते आणि मला माझ्या ओवीचा, माझ्या नातीचा जीव खूप महत्त्वाचा होता, त्यासाठीच मला हा त्याग करावा लागला, मला खोटं बोलावं लागलं आणि म्हणूनच आज मी तुमची अगदी मनापासून माफी मागत आहे. असं म्हणत आता नाना घडलेला सर्व प्रकार सर्वांना सांगू लागतात आणि म्हणतात, जानकी आणि माझ्यामध्ये बोलणं चालू होतं, जानकीने मला ऐश्वर्याची सगळी कारस्थानं सांगितली होती, त्याचवेळी मी ठरवलं होतं की आता ऐश्वर्याला या घराबाहेर काढावं आणि म्हणूनच मी जानकीच्या रूममधून बाहेर पडलो, परंतु आमच्या नकळतच हे सगळं काही बोलणं ऐश्वर्याने ऐकलं होतं आणि म्हणूनच मी तिला घराबाहेर काढू नये, तिचं सत्य सर्वांसमोर येऊ नये यासाठी रागाच्या भरात तिने मला जिन्यावरून खाली ढकललं. तर जानकी पुढे म्हणू लागते की हो, आणि त्यावेळी तिने नानांच्या हाती असणारी शाल माझ्या हातावर टाकली आणि तुम्हा सगळ्यांना हेच भासवलं की मी नानांना ढकललं आहे. नाना म्हणतात, माझ्या जानकीने मला ढकललं नाही, खरं तर त्या क्षणी जानकी तिथे नव्हती आणि मी ज्यावेळी जानकीला आवाज दिला त्याचवेळी जानकी तिथे आली आणि तुम्हा सगळ्यांना वाटलं की जानकीने मला ढकललं, परंतु जानकीने ढकललंच नाही. जानकी माझी मुलगी आहे आणि ती मला कशी ढकलेल? आणि म्हणूनच त्यावेळी मी ठरवलं की सत्य सांगावं. ऐश्वर्या प्रत्येक वेळी जानकीवर आरोप करत होती आणि मी म्हटलं की सत्य सांगावं, परंतु त्या क्षणी हिने मला थांबवलं, मला बोलण्यापासून रोखलं आणि म्हणाली, तुम्ही जर असा प्रयत्न केला तर तुमच्या मुलाला आणि सुनेलाच नाही तर ओवीलासुद्धा मी संपवून टाकेन आणि माझ्या या सगळ्या कुटुंबासाठी मला गप्प राहावं लागलं. परंतु आज माझा मुलगा, माझी सून आणि माझी नात माझ्यासोबत आहेत, त्यामुळे मी खंबीरपणे हे सत्य सर्वांसमोर आणत आहे. आता ज्यावेळी नाना हे सत्य सांगतात त्यावेळी ऋषिकेशच्या डोळ्यातून अश्रू येतात. ऋषिकेशला आठवतं की आपल्या नानांनी, आपल्या वडिलांनी आपल्या मुलीसाठी केलेला हा त्याग होता. आपण त्यांच्यावर रागवलो, त्यांचा रागराग केला, परंतु त्यांनी आपल्या ओवीच्या जीवासाठीच हे सगळं काही केलं होतं. ऋषिकेश म्हणू लागतो, नाना खरंच मला माफ करा, मी तुम्हाला ओळखू शकलो नाही. मला वाटलं की खरंच तुम्ही आमच्या विरोधात आहात, परंतु नाना आज सत्य कळालं आहे आणि एक वडील म्हणून तुम्ही जे काही केलात ते मी कधीही विसरू शकत नाही. असं म्हणत आता जानकी आणि ऋषिकेश नानांच्या पायाजवळ बसतात. तर आता नाना म्हणू लागतात, तुमच्यासारखा मुलगा आणि जानकीसारखी सून मिळायला खरंच भाग्य लागतं, परंतु या ऐश्वर्याला या घरात आणून खरंच खूप मोठी चूक केली आहे. या घराला वाळवी लागली आहे. जानकी म्हणू लागते, ही वाळवी आता मीच संपूर्ण नष्ट करणार आहे, कारण हळूहळू ही कीड संपूर्ण घरात पसरू लागली आहे. आज सारंग भाऊजी हिच्यामुळेच आपल्यासोबत असे वागत आहेत, हिच्यामुळेच आज नानांचा आईंचा ते अपमान करत आहेत, परंतु मी ते सहन करू शकत नाही. आज सारंग भाऊजी वाईट मार्गाला लागले आहेत ते फक्त ऐश्वर्यामुळे, परंतु आता हे सगळं काही मी इथेच थांबवणार आहे. परंतु आता हे सगळं काही सारंगने ऐकलेलं असतं. सारंगला त्याची चूक लक्षात येते. सारंग म्हणतो, वहिनी मला माफ कर, मी या ऐश्वर्यावर विश्वास ठेवला, परंतु खरंच माझी खूप मोठी चूक झाली आहे. तर आता जानकी म्हणू लागते, ऐश्वर्या आता तुझी सुटका नाही. तर ऐश्वर्या तरीसुद्धा तोऱ्यात म्हणते, काय करणार आहेस तू? मी ऐश्वर्या विखे पाटील आहे. जर माझ्या वडिलांनी मनात आणलं ना तर तुम्हाला ते आत्ताच संपवतील. तर जानकी म्हणू लागते, हे रणदिवे कुटुंब एकत्र आहे आणि हे कुटुंब कायम एकमेकांचा हातात हात धरून उभे आहेत, तू काहीही वाकडं करू शकत नाहीस. असं म्हणत आता सर्वजण एकमेकांचा हात हातात घेतात. आता सारंगने सुद्धा ऋषिकेशच्या हाती हात दिलेला असतो. आता सर्व भावंड एकत्र येतात. ऐश्वर्या मात्र एकटी पडलेली असते. सर्वजण एकत्र येतात आणि हळूहळू ऐश्वर्याच्या पुढे येऊ लागतात. ऐश्वर्याला बाहेरचा रस्ता दाखवलेला असतो. सुमित्राताई ऐश्वर्याच्या कानाखाली मारतात आणि म्हणू लागतात, एक मुलगीच काय तर कोणाची सून होण्याच्या सुद्धा तू लायक नाही आहेस. आत्ताच्या आत्ता माझ्या घराच्या बाहेर हो, यापुढे तोंडसुद्धा दाखवू नकोस. तुझ्या या खोट्या आणि कपटी चेहऱ्याला मी भुलले होते, तुझ्यावर विश्वास ठेवला आणि माझ्या या घरच्या लक्ष्मीला मी घराबाहेर काढलं. तर आता सारंग म्हणू लागतो, मी माझ्या वहिनीला कैदाशीन म्हणालो, परंतु खरी कैदाशीन तू आहेस ऐश्वर्या. असं म्हणत आता सारंगने ऐश्वर्याचा चांगलाच माज उतरवलेला असतो. तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, सारंग अहो तुम्ही तरी. तर सारंग म्हणतो, हो ऐश्वर्या, तुमचा खरा चेहरा मला कळाला आहे. तर ऐश्वर्या म्हणू लागते, आता मी या घराबाहेर पडते, परंतु या संपूर्ण रणदिवे कुटुंबाला जर नाही उद्ध्वस्त केलं तर नावाची ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटील नाही. जानकी म्हणू लागते, तू कितीही प्रयत्न कर, परंतु ही जानकी कायमच या कुटुंबासाठी ढाल बनून उभी असेल.
असं म्हणत आता जानकीने सारंगची तर सुटका केलेलीच असते, परंतु आता ऐश्वर्याला पोलिसांच्या ताब्यात दिलेलं असतं. आता ऐश्वर्या म्हणू लागते, मी जास्त काळ तुरुंगात नाही राहू शकत, कारण माझे वडील मला राहूही देणार नाहीत. तर जानकी म्हणू लागते, तू काही केलं तरी आमच्यावर काहीही परिणाम होणार नाही. असं म्हणत आता जानकीने ऐश्वर्यासाठी घराची दरवाजा कायमची बंद केलेली असतात. आता ऐश्वर्याची सयाजीराव सुटका करतील का? आता ऐश्वर्या रागाने अजून दुसरं कोणतं पाऊल उचलेल? आता खरंच रणदिवे कुटुंबाला उद्ध्वस्त करण्याची सुपारी ऐश्वर्याने उचललेली असते, परंतु जानकी या सगळ्यावर कशाप्रकारे मात करेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.